Hello, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या गाडीचा आवाज येतोय नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही ठरवलंय की MG road फिरायचं म्हणून, त्यामुळे निघालोय आता. आणि खूप जास्त गर्दी असणार आहे रोडवरती, रविवार आहे, खूप जास्त गर्दी असते, ट्रॅफिक, कारण की इथंच मुलचंदचं Shop आहे आणि पी एम टीचं पण, आपलं सॉरी मेट्रोचं स्टेशन पण. आणि हे सिग्नल जे आहे ना, फक्त किती सेकंदासाठी हे असतं, खुलतंय किती सेकंदासाठी खुलतंय? फक्त तीस सेकंदासाठी आणि तीन मिनिटासाठी सिग्नल लागलेलं असते, त्यामुळे खूप जास्त गर्दी होते इकडे. आणि म्हणलं तसं सिग्नल लागलं, आता तीन मिनिट आम्हाला इथंच थांबावे लागणार. जास्त ऊन लागत आहे, मी स्टोल बांधून घेते. स्टोल. <laughs> आम्ही MG road ला आणि खूप जास्त गर्दी आहे आणि आम्हाला पार्किंगच मिळाली नाही. जवळजवळ आम्ही आता वीस मिनिट झालं पार्किंगसाठी फिरतोय, सगळे रस्ते फुल आहेत. एका ठिकाणी मिळाली, आता इथे लावून मग Shopping स्टार्ट करणार. म्हणजे यायला आम्हाला संध्याकाळच झाली इथे पोहोचायला. हे अशी सगळी Street shopping आहे इथे MG road ला. इथं पे आणि पार्क असं आहे, तर पाच रुपये देऊन गाडी पार्क करायची. तर गाडी पार्क केली आम्ही आणि आता इथून स्टार्ट करणार आहोत Shopping करायला. खूप एक्सायटेड आहे, कारण की मला जास्त असं Street shopping करायला खूप आवडत आहे. तर आता काय झालं, एक बाई जात होती साईडनी आणि ती म्हणते अरे ती Vlog करते, म्हणजे मला थोडंसं नर्वस वाटलं, पण म्हणलं जाऊ द्या, कोण ओळखीचं आहे. मी शॉपिंगला स्टार्टच केली. सगळ्यात पहिले जीन्स पाहावं म्हणून इकडे आले आणि अशी गाडी हे घेऊन जात होते. त्यांची गाडी आली म्हणून सगळी Street shopping गायब झाली. रस्त्यावर काहीच नाही उरले, सगळे गाडी गायब केली त्यांनी. हा ना, माझ्या सोबतच असं का होते? मी आले Shopping करायला आणि सगळे गाडे उठून गेले. आता कुठं सगळे खाली खाली जात आहेत, सगळे गाडे कुठे घेऊन जात आहेत काय माहिती. रस्त्यावरती काहीच नाही ठेवले आता. कुठे गेले ती सगळे गाडी घेऊन गायब झाले. अच्छा, इकडे Shop आहेत त्यांचे आणि ते फक्त रस्त्यावरती लावतात. म्हणून इतकी प्लॅनिंग करून आले होते की हे घ्यायचं ते घ्यायचं, आणि इथं आल्यानंतर सगळा माझा प्लॅनच फ्लॉप झालेला आहे. त्यामुळं अर्जुन तरी खूप खुश झालेत की <laughs> पैसे वाचले.
पण तरी पण मी दुसऱ्या साईडला जाते, जेणेकरून मग तिकडे काय मिळलं तर बघायला. यार असले तर हे पन्नास पन्नास रुपयाला देत होते, म्हणजे बघूनच मी हादरले. कसं काय कोणी वापरलेले असतात का? मला कमेंटमध्ये सांगा बरं.
बऱ्याच ठिकाणी शोधलं पण सगळीकडचेच गाडे जे होते ते गेले होते, म्हणजे आम्हाला Shopping करायचा चान्सच मिळाला नाही. पण इथे जाता जाता मला ही साडी इतकी जास्त आवडली.
साडी दाखवा. हा, भारी आहे. मी इथे आले होते पर्स घ्यायला, खूप छान छान पर्स आहे तिकडे. आणि मी बॅकपॅक घेतली एक. मला ही वाली पण पर्स खूप जास्त आवडली होती. नाईस.
सगळ्याच पर्स खूप छान छान होत्या, पण मला एकच घ्यायची होती, तर त्यामुळे मी ते व्हाईटवाली घेतली, म्हणजे थोडासा लव्हेंडर टाईपचा कलर आहे. आणि MG road ला आलाय तर इथली भेळ नक्की ट्राय करा, खूप अप्रतिम भेळ असते इकडली.
हा भेळ हे. हम्म नाही, पण साठ रुपयाला म्हणजे महाग आहे. छान आहे.
रोडवरती तरी काहीच नव्हतं, त्यामुळे सगळे शॉपच पाहत जात होतो आम्ही. आणि इथे एक मला Shop दिसलं, इथं नाईट ड्रेस इतके छान छान होते ना.
ओ नाईट ड्रेस छान छान आहेत नाईट ड्रेस इथे.
फाईव्ह हंड्रेडपासून स्टार्ट होती याची प्राईस, ते सेवन फिफ्टी लास्ट होतं. आणि खूप छान होते खरंच, क्वालिटी पण चांगली होती. पण माझा परत तोच प्रॉब्लेम, माझी साईजच अवेलेबल नव्हती, जे होते ते सगळे मोठ्या साईजचे होते, त्यामुळं इथं पण मला काही घेता घ्यायला आलं नाही.
हे बघ इकडे बघ, हे बघ,
आणि इथे चप्पलचे पण स्टॉल होते, तसेच वेगवेगळे फ्रेम जे असतात त्याचे पण होता. आणि सोबतच जे आपण घरामध्ये शोपीस म्हणून हे फ्लॉवर पॉट ठेवतो, आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवतो, तर त्याचं इथं Shop होतं खूप मोठं आणि खूप छ सुंदर सुंदर होते इथे पण.
छान आहे, छान होते. काही Shopping झाली नाही गाईज माझी, आणि मी फक्त एक बॅग घेतली. घरी गेल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर आता आम्ही फळं पण घेतलीत, कारण की खूप दिवस झालं फळं संपली होती आणि लास्ट टाइम असं झालं की घेणंच झालं नाही, म्हणून आता घेतली. आणि आता दूध पण संपलंय, ते पण घ्यायचे, कारण की यांना आता कोल्ड कॉफी प्यायची आहे म्हणे घरी जाऊन. कोल्ड कॉफी मी नाही बनवणार आहे. आलो आता घरी.
आज तरी काही आपली Shopping झाली नाही, नंतर एकदा निवांत नक्की जाऊया MG road ला, कारण की मी आज काहीच घेऊन नाही आले, सगळं उठून गेलं होतं, गाडी वगैरे पोलिसांची गाडी आल्यामुळं. असो, तर आता मी घरी आले आणि खूप जास्त धूळ होती तिथं, त्यामुळं आल्याबरोबरच मी चेंज केलं आणि लगेचच फेस वॉश वगैरे करून घेतलं. आणि तसं रात्रीचं जे काही माझं स्किन केअर रुटीन असतं, तर जे काही मी सिरम वापरते, मॉइश्चरायझर वापरते, ते सगळं लावून घेतलं. असा हा दिवस गेला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सोबतच सबस्क्राईबही करा. Thank you for watching. Bye.